श्री स्वामी समर्थ सर्वांना. सकाळचे चाय वगैरे झालेला आहे, तर स्वयंपाकाची तयारी करत आहे. आज नवमीचं निवद दाखवायचं असल्या कारणानं लवकर उठलो होतो. रात्री तसं बी बघायला गेलं तर 2 वाजले झोपायला. तर काजल आणि काजलचे पप्पा घरातली आरती वगैरे झाल्यावर मंदिरात देवळाला गेले होते. गर्दी होती देवळात, तर उशीर झाला होता. तर काजल करू लागत आहे पुऱ्या. मी खीर करायची राहते, तर खीर, बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. आता राहिलेत पुऱ्या, तर जास्त काय करणार नाही, कारण कालचा प्रसाद खूप आहे. तर प्रसाद फ्रूट हेच खावं लागणार आहे, तर जास्त काही करणार नाही. तर नुसतं पुऱ्या, भाजी आणि खीर करणार आहे. तर खीर आणि भाजी झालेली आहे, पुऱ्या राहिल्या होत्या. पुऱ्यांना 2 जण लागतात, तर मी लाटून देत आहे, काजल तळत आहे आणि वडे तेवढे राहिलेले आहे. ती पुऱ्या झाल्या आहेत, तर त्याच कढईमध्ये मी आता वडे तळून घेणार आहे. वडे तेवढे बाकी राहिले होत्या, तर आता त्याच्यामध्ये थोडंसं गरम, म्हणजे एका कढईमध्ये 2 कामं होतील म्हणून पहिले पुऱ्या करून घेतलं. आणि वडे कसं गरम गरमच खायला चांगले वाटतात. आता पाऊस बी पडत आहे, थंडीचा दिवस आहे, तर वडे गरम गरम चांगले वाटतात म्हणून शेवटला वड्याचं काम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी गरम गरम तेल घालून घेते. बिना सोड्याचं, जर सोडा आपल्याला कशातसुद्धा वापरायचा नसेल तर बिना सोड्याचं आपल्याला काही करायचं असेल तर त्यात गरम गरम तेल किंवा चांगलं एक चमचा भरून तेल जर वापरलं तुम्ही कशातसुद्धा तर वडे चांगले होतात, असं फुलून येतात, सोड्याची गरज पडत नाही आणि खायलासुद्धा छान लागतात. बिना सोड्याचं तुम्ही एकदा करून पहा. तर माझे वडे तळून काढलेले आहे. आता देवाचं ताट भरायचं.
गोगा नवमीची पूजा झालेली आहे, तर त्यांना निवद दाखवत आहे. तर त्यांची तयारी चाललेली आहे. आज आमच्यात नवमीच्या दुसऱ्या म्हणजे कृष्णाच्या बड्डेच्या दिवशी दुसऱ्या दिवशी गोगा नवमी जे आणलं होतं आम्ही चिखलाचं, त्याची पूजा करतात नवमीच्या दिवशी. आणि आज राहतो खीर, आलू बटाट्याची भाजी आणि परत म्हटलं तर पुऱ्या वगैरे हे जेवण राहतं. ह्याचा निवद दाखवून मगच आम्ही कालचा उपास धरलेला सोडतो. तर हे आहेत मुगाच्या डाळीचे वडे. आणि आज झाली गोकुळाष्टमी आणि नवमीची दोन्ही दिवसाची पूजा सफल. आता तर हे बालगोपाला म्हणजे कृष्णाला आणि गोगा नवमीजीला आणि आपल्या देवाऱ्यावरच्या देवांना निवद दाखव काजल. हे बघा आमचे गोगाजी, गोगाजी हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. काल जे आणलं होतं ना ते काजलने आज पूजा केलेली आहे. म्हणजे ह्याचा आज मान आहे तो, म्हणजे पूजा सफल झाली, पूर्ण झाली. ह्यांची पूजा केल्यावर पूजा पूर्ण होती. आणि आमचे लड्डू गोपाल आज निवद दाखवलेला आहे. आता आरती करूया आणि अष्टमी नवमीचा समाप्ती करूया.
हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. तर आजची पूजा आरती होत आहे आणि आजच्या तर लवकर उठून स्वयंपाक केलो आणि आता वाजलेले आहेत 9. 9 वाजले ती नैवेद्य बी झालेला आहे, आरती बी झालेली आहे, पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर तुम्ही बी घ्या आरती आणि कृष्णाचं घ्या दर्शन. नंद बाबा आज कृष्णाला खेळवतात ना, तर तो आज नवमीचा दिवस मानला जातो. आरती दिलेले बेटा. लाईक कमेंट जरूर करा. कमेंट केल्याशिवाय मला कसं कळणार? आणि माझी पूजा वगैरे कशी वाटली तुम्हाला? कल का नारियल उनका धूप में रखी क्या? अब इनका नारियल इधर इधर इनके इनके इनकी पूजा करें ना, इनके पास ही रखना नारियल. हाँ, तो चलो ठीक है. चलो प्रसाद ले लो, जिम लो, चलो खाना खा लो, चलो.
पाणी ले ले.
ना सातू. तर आता त्याचा काय पूजा झाली, सगळं झालं. आज त्याला असं सगळं कट करून डब्यात भरून ठेवायचं. डब्यात भरून ठेवून आपल्याला खवटलं खायचं, नाही तर मग दुसऱ्याला देऊन टाकायचं. त्यासाठी मी छोटे छोटे प्लेटा केले. असं चक्क्या पाड, चक्क्या पाड काजल. असं चक्क्या करून घ्यायचं आणि ते बदाम आहेत ना, ते बदामचे बारीक बारीक तुकडे करून त्यात घालून परत आपण लाडूसुद्धा ह्याचे करू शकतो किंवा असंच ठेवायचं तर असंच असं बी ठेवू शकतो आपण. तर चक्कीचे सेप देऊन त्याला काढून घ्यायला लागली. ते पैसे आपण लेकरांना किंवा लेकरांना देऊ शकतो किंवा देवा मंदिरामध्ये ठेवून येऊ शकतो, मंदिरात चढवू शकतो ते पैसे. तर ते बदामचे तुकडे, काजूचे तुकडे त्यात घालून आपण हे सगळं तोडून लाडूसुद्धा करून ठेवू शकतो. असं तर साखर कम घातलेली आहे, तर खा खा जेवढं जाईल तेवढं खायचं, नाहीतर मग आता कुणाला एकाला गरिबाला किंवा घरात कुणाला तर देऊन टाकायचं. कोण शेजारी पाजारी खात असेल तर त्याला देऊन टाकायचं. हेच करत राहते आणि इथं सगळेजण तसंच करतात. ज्याच्या घरात हे करतात त्यांनी काय करतात, आजूबाजूला तर किंवा कोणाच्यात कामवाली राहती त्यांना देऊन टाकतात, लेकरा बाळांना वाटून सोडतात. पण मोठे मोठे राहतात, मी तर छोटे छोटे केलेले आहेत. असं तर आता बघते 2 दिवस कोण काजल खाती, गरिबाला कुणाला तर देऊन टाकायचं. चला तर मग हे करून घेते.